शिवसेनेचा एकोणसाठावा वर्धापन दिन षण्मुखानंद सभागृहात मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी बोलताना Uddhav Thackeray यांनी सातत्यानं वैयक्तिक पातळीवर घसरून टीका करणाऱ्या मंत्री नितेश राणेंची चांगलीच खिल्ली उडवली. त्यांच्या बाप वक्तव्याचा सुद्धा त्यांनी ठाकरे शैलीत समाचार घेत एक कोण तो बाप ठरवा पहिल्यांदा अशा शब्दात मी त्यांना सांगत असल्याचं त्यांनी म्हटलं. नेमकं काय म्हणाले Uddhav Thackeray, पाहूयात.
हिंदी सक्तीची होणार, होऊ देणार नाही, आम्ही होऊ देणार नाही ते ठरवलेलंच आहे. पण त्याच्यामध्ये झगडत ठेवायचं, बटेंगे तो कटेंगे. मग त्याच्यामध्ये पुन्हा मराठा मराठेतर हे भांडण लावून ठेवायचं. हिंदू मुस्लिम आहेच, तो एक बेडूक ओरडतोच आहे त्याच्यामध्ये, त्याला काम तेवढंच दिलेलं आहे. अरे तुझी उंची केवढी, आवाज कसा, म्हणजे उंची पेंग्विनची, चाल बदकाची, आवाज कोंबडीचा, डोळे कोणासारखे माहिती नाहीत. तो जीव काय, बोलतोस काय, पार्श्वभूमी काय तुझी, वडिलांची पार्श्वभूमी काय, आणि आमच्यावरती बोलतोस, मग कोणावरती बोलतोयस? नाही त्यांना कळू दे पहिलं नक्की, एक कोणतरी बाप ठरवा, याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय, एक कोणतरी ठरवा. जसं आम्ही एकोणसाठ वर्षाची शिवसेना झाली तरी सुद्धा आमचा नेता एकच आहे, भगवा एकच आहे, दैवत एकच आहे, विचार एकच आहे. आणि शिवसेना प्रमुखाने शिवसेनेची स्थापना केली ती महाराष्ट्राच्या मराठी माणसावरती होणाऱ्या अन्यायाचा मुकाबला करण्यासाठी केली आणि हिंदुत्वाच्या रक्षणासाठी केली. शेटजींची पालखी वाहण्यासाठी नाही केली, शेटजींचे बूट चाटण्यासाठी शिवसेनेची स्थापना नाही केली. हे त्या मिंद्याला पहिले जाऊन सांगा.
Bureau report, Maharashtra news twenty four.